नमस्कार. राजकारणात हवा कोणाची आहे हे सभांच्या गर्दीवरून नाही, तर पेटीतून निघणाऱ्या मतावरून ठरतं. आणि सध्या कोल्हापूरची हवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसाठी चांगलीच तापल्याचं दिसतंय, पण चुकीच्या कारणांसाठी. जानेवारीमध्ये Kolhapur महानगरपालिकेचा निकाल लागला आणि आता फेब्रुवारीत जिल्हा परिषद पंचायत समित्यांचे निकाल समोर आले. दोन्ही निवडणुकांमध्ये एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे सत्तेत असूनही आणि खुद्द जिल्ह्याचे पालकमंत्री शिवसेनेचे असूनही पक्षाची झालेली पिछेहाट. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिकोड करणार आहोत की कोल्हापुरात शिंदे गटाचं गणित नेमकं कुठं चुकतंय. ही केवळ स्थानिक नाराजी आहे की मित्रपक्षांनीच केलेला करेक्ट कार्यक्रम? नमस्कार, मी सुमलेश आणि तुम्ही पाहत आहात Maharashtra संवाद. सुरुवात करूया जानेवारी महिन्यातील Kolhapur महानगरपालिकेच्या निकालाने. सर्वांना अपेक्षा होती की राज्यात सत्ता असल्यामुळे शिंदे गट मोठी मुसंडी मारेल, पण आकडे काय सांगतात? महापालिकेत 81 जागांपैकी Congress ने एक हाती 34 जागा जिंकून आपणच कोल्हापूरचे बॉस असल्याचं सिद्ध केले. दुसरीकडे भाजपने 26 जागा मिळवत आपली ताकद वाढवली, पण शिंदे गटाचं काय? फक्त 15 जागा. जरी महायुतीची सत्ता आली आणि भाजपच्या रुपाराणी निकम महापौर झाल्या असल्या तरी राजकीय दृष्टीने हा शिंदे गटासाठी नैतिक पराभव होता. सत्तेच्या इंजिनात असूनही डब्यांची संख्या मात्र वाढली नाही. सतेज पाटलांच्या नियोजनासमोर शिंदे गटाची रणनीती तोकडी पडली, हे या आकड्यावरून स्पष्ट झाले. महापालिकेच्या जखमेवरची खपली निघत नाही तोच फेब्रुवारीत जिल्हा परिषद आणि पंचायत समितींचे निकाल आले. इथे तर चित्र अजूनच स्पष्ट झाले. जिल्हा परिषद निवडणुकीत मंत्री हसन Mushriff यांच्या नेतृत्वाखाली rashtrawadi ने सर्वाधिक 20 जागा जिंकल्या. Congress ने 15, भाजपने 12 आणि शिंदे गट पुन्हा एकदा सिंगल डिजिट, फक्त 9 जागा. सर्वात मोठा धक्का म्हणजे कागल आणि राधानगरी पट्ट्यात झालेली उलथापालथ. शीतल फराकटे यांच्यासारख्या उमेदवाराचा पराभव हा केवळ एका जागेचा पराभव नाही, तर तो इम्पोर्टेड उमेदवारावर अवलंबून राहण्याच्या रणनीतीचा पराभव आहे. मित्रपक्ष असलेल्या rashtrawadi ने ग्रामीण भागात आपली पाळेमुळे घट्ट केली. भाजपने शहरात जम बसवलाय, पण शिंदे गट मात्र सँडविच झालाय का, हा प्रश्न पडतोय. याची प्रमुख 3 कारणे आहेत. पहिले कारण म्हणजे मित्रपक्षांचे वर्चस्व.
महायुतीत असूनही Kolhapur आत भाजप आणि rashtrawadi हे शिंदे गटाला स्पेस देत नाहीत, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. दुसरे कारण म्हणजे सतेज पाटील फॅक्टर. Congress नेते सतेज पाटील यांनी स्थानिक पातळीवर जी मोट बांधली आहे ती तोडण्यात पालकमंत्री अपयशी ठरत आहेत. आणि तिसरे कारण म्हणजे तळागाळातील कनेक्ट. शिवसैनिकांमध्ये असलेली अस्वस्थता, जुन्या शिवसैनिकांना डावलून नवीन चेहऱ्यांना दिलेली संधी बुमरँग होत आहे. मित्रांनो, हे निकाल केवळ स्थानिक नाहीत, तर ते आगामी विधानसभेची लिटमस टेस्ट आहेत. जर पालकमंत्र्यांच्या जिल्ह्यात पक्षाची ही अवस्था असेल तर पश्चिम Maharashtra त पक्ष विस्तारणार कसा? जानेवारी आणि फेब्रुवारीच्या निकालांनी शिंदे गटासाठी धोक्याची घंटा वाजवली आहे. आता गरज आहे ती केवळ इव्हेंट मॅनेजमेंटची नाही, तर ग्राउंड मॅनेजमेंटची. नाहीतर Kolhapur च्या तांबड्या रश्श्याप्रमाणे राजकारण ही कोणाला तरी झणझणीत लागणार हे नक्की. तुम्हाला काय वाटतं, Kolhapur आत शिंदे गटाच्या या कामगिरीला जबाबदार कोण? स्थानिक नेते की युती? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.